आरती ज्ञान राजा प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधु संत मनुवेधिला माझा आरती ज्ञान राजा आरती.
स्वामी भक्त कृपा कर दान रुचिर सुरवंद पदांबुज प्रणतो मी. ब्रह्मा विष्णू शिव गणपती अंबा दुर्गा तू स्वामी श्रीपाद श्री वल्लभ नर हरि दत्त तुझे रूपे नामी. भक्त रक्षका नमो नमस्ते राहो प्रीती तव नामी. श्री स्वामी श्री स्वामी जपा हो हेच निधानी ये कामी. रामकृष्ण अवतार तुझेची झाले सदया जाणे मी. पुराण पुरुषा मनुज मानती तुझसे घडले गाढत मी. परब्रह्म साक्षात श्री गुरु श्रुतिया परी बोले निगमी. कल्पवृक्ष श्री अक्कलकोटी स्वामी विराजे मठधामी. भाग्यवान तो घडले जाते स्वामी दर्शन सप्रेमे. अलभ्य लाभा तोची लाभला स्वामी भजन जो करी.
माझा आरती ज्ञान राजा प्रकट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी चरणी मस्तक ठेविले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवती साधु संत मनुवेधिला माझा आरती ज्ञान राजा.
स्वानंदे गर्जती स्वानंदे गर्जती पाहू आले कौतुक. नवल होत आहे आरती देवाही देवा आरती देवाही देवा. स्वर्गाहुन सुरवर स्वर्गागमाई रंग माता रंग माता देवी जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते वैकटी आसे पीतांबर कस्तुर ललाटे देव सुरवर नित्य दिभेदी गरुड हनुमंत सन्मुख राती.
जय देव जय देव जय पांडुरंगा.
नमस्कार, मी योगेश जक्कल. या शंकर महाराजांनी स्थापित केलेल्या दत्त मंदिरांपैकी एक मालक, दत्त मंदिरापैकी एक मालक. जवळ सत्त्याण्णव वर्षापूर्वी शंकर महाराजांनी हे दत्त मंदिर स्थापन केलं. मा- माझे पंजोबा श्री विठ्ठलराव नरसप्पा जक्कल यांच्याकडून मंदिर बांधून घेण्यात आलं. शंकर महाराजांनी माझ्या पंजोबांकडनं मंदिर बांधून घेतलं. आता ही परंपरा आपण कायम चालू ठेवली आहे. ही आज आहे ती सत्याहत्तरावी पुण्यतिथी सोहळा आहे शंकर महाराजांचा. सत्याहत्तर वर्ष जा- झाले आपण हे सोहळा पारंपरिकरित्या यशस्वीरित्या पार पाडतोय. या मंदिराचं पूजेची मंदिरात पूजेची जबाबदारी हे योगेश जक्कल म्हणजे मी अजून माझ्या परिवाराकडे असते. अजून जे अन्नदान अजून प्रसाद आहे ह्याची जबाबदारी रुपेश जक्कल व त्याची टीम अजून परिवार घेतात घेतात. तर यामध्ये पूर्ण जेवण अस असणार आहे. वांग्याची भाजी, चपाती, स्वीट, भात, सगळं प्रसाद आहे. तर भक्तांनी आवर्जून यावं, अजून दर्शनाचा लाभ घ्यावा आणि प्रसादाचा आनंद घ्यावा. हां, मंदिराची डेकोरेशनची जबाबदारी पण रुपेश जक्कल व इतर सर्व भाविकांनी घेतली. अजून त्यांनी ती पार पाडली.
Like, subscribe, click on the bell.